एकतीस दहा ला रात्री जवळपास सव्वा आठ ते साडेआठच्या दरम्यानची घटना आहे यामधला फिर्यादी हर्षल रामटेके चोवीस वर्ष हा राहणारा नंदन मंच नगरचा हिवळीनगरचा आहे त्याच्यासोबत कॉलेजचे जुनियर विद्यार्थी चितेश्वर बिसेन एकोणीस वर्ष हा त्याच्या कॉलेजला ज्युनियर आहे रायसोनी कॉलेज हिना इथे त्यांच्यात काही दोन तीन दिवसापासून वाद होत आणि काही कॉलेजचे ज्युनियर सिनियर किंवा अजून काही विषय होते त्यामुळे त्यांच्या वाद झालेला होता त्याच वाद निपट होण्याकरता रामटेक रामटेके यांनी चितेश्वर भिसेनला बोलवलं होतं काची विसा लगनची हद्द आंबेडकर चौकात जो मृतक नामे आहे नवाज हुसेन नजरुल हुसेन वय बावीस वर्ष राहणार पार्टीची हद्द त्यांनी रामटेकेला फोन केला की माझं काम झालं आहे मी आलेला तर हुसेननी या हुसेननी त्यांना जे दुसरी पार्टी होती बिसेनची त्याला इथं एसबी टाउनला बोलवले एचबी टाउनला आल्यावर त्यांच्या आपसात आणण्या झाले आणि त्यानंतर माहोल शांत झालं पण अचानक मृतक नामे हुसेन आहे त्याच त्याला चाकू मारलं अनस वकील म्हणून आहेत राहणार नाव पार्टीचा त्याने चाकू मारला त्याला दोन घाव केले आणि त्यामध्ये एक्सेस कठीण झाली त्यामुळे मृतक हॉस्टेलला मेओला घेऊन जात असताना डॉक्टरांनी त्याला के मृत्यू केला ह्यामध्ये एकदम किरकोळ वाद की जो कॉलेजच्या वाद आहे सिनियर आणि जुनियरच्या ह्या वादात दुसऱ्याच्या बळी केलेल्या सर्व आरोपी के आता आमच्या ताब्यात आहेत तपास सुरू आहे होता आणि शिक्षण मृतक आणि त्याच्या मित्र रामटेके हे तिन्ही मुलं हे मृतक हा अंजुमन कॉलेजच्या इंजिनिअरिंग फायनलच्या विद्यार्थी होता त्याचप्रमाणे तो जितेश्वर भिशेन हा सुद्धा कॉलेजच्या विद्यार्थी आहे रामटेके जो फिर्यादी आहे हर्षल रामटेके तो सुद्धा आहे म्हणजे हे एज्युकेशन घेणारेच गेना, मुलं आहेत कॉलेजमध्ये सुल्लक वाद झाला आणि त्यामुळे त्यांचा भांडण झाला आणि त्या भांडणाच्या परिणितीमध्ये एका दुसऱ्या विद्यार्थ्याला जीव गेला याचा कोलपुर राजकीय तय नामी आए हैं एनसीटास नामक मुख्यपाचारू मुख्य आरोपी है, है अनसुरूप अब्दुल वकील वय 18 वर्ष राणा गंगाबाग पार्टी त्यानंतर जितेश्वर विशेष उर्फ चिंटू दिसेन तीसरा आरोपी प्रतिकुरपा आदित्य राजू करंडकर राणार कडमना प्रवीण मृत्युंजय पांडे पार्टी कौशिक धीराम टेंबूर ने चार आरोपी मुख्य चार आरोपी है त्यामध्ये एक विधी संघर्ष पालन पूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे पुढच्या मार्गदर्शनात करण्यात आली आहे बरोबर आहे हे माननीय वरिष्ठ पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनात साऊथ रिजन श्री राठोड सर झोन फाईव्ह सर श्री कदम सर आणि एसीपी बनिवा सर यांच्या मार्गदर्शनाची संपूर्ण कारवाई कारवाईच्या टीमनी आणि सर्व स्टाफनी काम कामगिरी केली आहे लगेच आरोपी छोडून तब्येत घेतली